नाशिकरोडला गावठी कट्टा जप्त, गुन्हे शोध पथकाची कारवाई. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने गावठी कट्टा बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये सराईत गुन्हेगार व उपनगर पोलीस ठाण्यातील आरोपी रोहित उर्फ महाले हा गोरेवाडी मनपा शाळेजवळ गावठी कट्टा विक्री करण्याकरिता येणार असल्याची गुप्त बातमी मिळाली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने गोरेवाडी मनपा शाळेजवळ सापळा रचला होता. रेकॉर्डवरील रोहित उर्फ महाले पोलिसांना बघून पळून जात असताना त्याचा पाठलाग करून मोठ्या शिताफीने रोहित उर्फ महाले गोविंद डिंगम, वय 29 वर्ष, राहणार जय भवानी रोड, फर्नांडिसवाडी, नाशिक रोड याला ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह व एक जिवंत काडतूस असा एकूण 30,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील करीत आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, विशाल पाटील, विजय टेमगर, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी यशस्वीरित्या पार पाडली.
एक रोहित डिंगम उर्फ माले नावाचा रेकॉर्डरचा क्रिमिनल आहे, जो उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये पण काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी क्रॉस फायरिंगचा एक गुन्हा दाखल झाला होता. सरकारतर्फे आम्हीच त्यामध्ये फिर्याद दिली होती. त्या गुन्ह्यामधला जो आरोपी आहे तो देखील तो गुन्हा घडल्यापासून फरार होता. सदर आरोपी देखील इसम एका ठिकाणी तो येणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यावरून नाशिक रोडचे आमचे PI Sapkale साहेब आणि DBचे सर्व त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना माहिती मिळाल्यावरून त्यांनी एक सापळा रचला आणि त्यावरून त्याला अटक केली असता तो त्या ठिकाणी आम्हाला मिळून आला. त्याच्याकडून त्याच्या अंगझडतीमध्ये गावठी पिस्टल आणि जिवंत कारतूस देखील त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदरचा जो इसम आहे तो रेकॉर्डरचा क्रिमिनल आहे. त्याच्यावर यापूर्वीचे देखील गुन्हे आहेत आणि तो आम्हाला, जसं मी यापूर्वी सांगितलं की उपनगरच्या गुन्ह्यामध्ये देखील वॉन्टेड आहे. त्याच्यामुळे त्यामध्ये देखील एक चांगली कामगिरी केल्याबद्दल नाशिक रोड पोलिसांचं आम्ही कौतुक करत आहोत.